नमस्कार, मी स्वरा. आज तुम्हाला कोथिंबीरपासून भुरका बनवून दाखवते. आता या ठिकाणी कोथिंबीर मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि कोथिंबीरचा जास्त आपल्याला इथे वापर करायचा. कोथिंबीर भुरका म्हणजे जास्त कोथिंबीर आली इथे. आता त्यासाठी लागणारे साहित्य बघा. लाल तिखट लागेल तिखटाप्रमाणे, ते सात ते आठ लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घ्यायच्या. कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे आणि तीन ते चार चमचे आपल्याला शेंगदाण्याचे कूट, शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत. आता या ठिकाणी लोखंडाच्या तव्याचा वापर करते मी, तुमच्याकडे नसेल कढईमध्ये वापरू शकता तुम्ही, कढईचा वापर करा. आता ही बारीक चिरून मी कोथिंबीर घेतलेली आहे. आता त्यामध्ये तेल तेल थोडंसं जास्त वापरायचं आपल्याला यामध्ये. आता तेल छान गरम करून घ्यायचं आहे, गॅस मिडियमला ठेवायचं. आता त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर ही कोथिंबीर टाकून द्यायची त्यामध्ये आणि कोथिंबीर छान तळून घ्यायची. कोथिंबीर कुरकुरीत झाली पाहिजे आणि भुरका म्हटलं कोथिंबीरचा, कुरकुरीत कोथिंबीर असते, त्यामुळे तेल जास्त वापरायचं यामध्ये, जेणेकरून ही कोथिंबीर छान तळल्या जाते. आणि ते पाहू शकता बघा कोथिंबीर किती छान कुरकुरीत झालेली आहे. आणि त्यानंतर ताटते लाल तिखट तिखटाप्रमाणे ठेवा इथे. त्यानंतर शेंगदाण्याचे कूट, छोटी वाटी आहे एक टाकली तरी चालेल. नंतर चवीनुसार मीठ आणि यामध्ये शेंगदाण्याचं कूट आबडधोबडच वापरायचं आहे, जास्त बारीक करत बसू नका. आवडीप्रमाणे ठेवा इथे, छोटीशी वाटी टाकली तरी चालेल किंवा चार ते पाच चमचे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा शेंगदाण्याचं कूट यामध्ये, काही हरकत नाही. आणि झटपट होणारा भुरका तोंडी लावण्यासाठी जेवणामध्ये नक्की करून बघा. चटण्या तर आपण नेहमीच खातो, अशा प्रकारे करून बघा. तुम्हाला आवडली असेल ही रेसिपी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.